नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम आशा व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. बहिणींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगार अपडेट नेमका काय आहे, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची पगारवाढी संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट मिळालेली आहे, गटप्रवर्तक यांचं मानधन जे तीस हजार रुपये होणं अपेक्षित होतं त्या संदर्भामध्ये शासन निर्णयाच्या हालचाली कुठपर्यंत सुरू आहेत, त्यानंतर मदतनीस यांना वीस हजार रुपयांची पगार आपण मागणी केलेली होती, त्या संदर्भामध्ये युनियन आणि शासन या दोघांची नेमकी काय प्रतिक्रिया आलेली आहे ते सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यानंतर आपल्या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आणि सोबतच महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्री साहेब यांनी नियुक्ती झाल्याच्या नंतर त्यांनी पदभार स्वीकारल्याच्या नंतर आशा वांगर आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या संदर्भामध्ये काय विधान केलेलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याबरोबरच प्रोत्साहन भत्त्यासाठी जी वाढीव निधी मिळालेला होता म्हणजे त्याची पुरवणी मागणी मिळालेली होती, तर आता त्यानुसार पैसे कधी खात्यामध्ये येणार आहेत, पोषण ट्रॅकर ॲपच्या संदर्भामध्ये आणखी आता तीन दिवस बाकी आहेत, तर तो आपल्याला कशा पद्धतीने अपडेट करायचा आहे, मुख्य आयुक्तांनी पगाराच्या संदर्भामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि निधी उपलब्ध नव्हता तर आता दहा ते तेरा जानेवारीपर्यंत जी पगार आणि प्रोत्साहन भत्ता आपल्या खात्यामध्ये येणार आहे त्या संदर्भामध्ये नेमकी काय अपडेट आहे ती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गटप्रवर्तक यांना वाढणारा जो प्रवास भत्ता होता आणि मानधन वाढ होती त्या संदर्भामधली माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संघटना अर्थातच युनियनने सर्व विषयांच्या अनुषंगाने आपली काय भूमिका स्पष्ट केली आहे ते जाणून घेणार आहोत. त्यानंतर ग्रॅज्युएटीचा प्रश्न, ज्या पद्धतीनं गुजरात राज्यामध्ये ग्रॅज्युएटीचा प्रश्न निकाली लागलेला आहे त्या प त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त मानधनाचं कन्व्हर्जन हे वेतनामध्ये व्हावं, सर्व प्रकारचे लाभ हे आशा अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक ताईंना मिळावे, कामाचे तास कमी व्हावेत आणि दिल्लीमध्ये जे आंदोलन झालेलं आहे त्या संदर्भामध्ये एकंदरीत या सर्व गोष्टींचा उहापोह आणि आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मी सर्व बहिणींना मी माफी मागतो, कारण की मागचे आठ दिवस झाले मी कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस ताई आणि गटप्रवर्तक ताई यांच्या संदर्भामध्ये टाकू शकलो नव्हतो, कारण की बहिणींनो या संदर्भामध्ये कुठलीही अपडेट मला मिळालेली नव्हती. चुकीची अपडेट दिल्यापेक्षा अपडेट न दिलं हे कधीही चांगलं, त्यामुळं मी व्हिडिओ घेण्याचं त्या ठिकाणी टाळलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी अतिशय सकारात्मक भूमिका आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस ताई यांच्या संदर्भामध्ये घेतलेली आहे. आपणा सर्वांना कल्पना असेल की महिला व बालकल्याण विकास खातं हे थेट बालकांशी निगडीत आहे आणि बालकांशी निगडीत या ठिकाणी दोन्हीही पद आहेत, म्हणजे एकतर आशा सेविकासुद्धा आहेत आणि अंगणवाडी सेविका आहेत. त्यांच्या पोषणाची जबाबदारी निश्चितच अंगणवाडी सेविकांवरती आहे, लसीकरणाची जबाबदारीसुद्धा त्यांच्यावरती आहे. अगदी तशाच पद्धतीनं स्तनदा माता असतील आणि गर्भवती माता असतील त्यांचीसुद्धा जबाबदारी अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्या दोघींवरती सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्यामुळं महिला व बालकल्याण विकास विभाग खात्याची भूमिका या दोन्हीही पदांसाठी आणि मदतनीस ताई आणि सोबतच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे गटप्रवर्तक ताईंसाठी महत्त्वाची आहे. तर त्या अनुषंगानं आदितीताई तटकरे यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जो प्रस्ताव पगारवाढी संदर्भामध्ये निवडणुकीच्या पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामधील अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्यासमोर मांडलेला होता की त्यांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी वाढ केली जाईल, या शब्दावर आम्ही ठाम आहोत आणि येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत हा पगारवाढीचा मुद्दा आम्ही निश्चितच मार्गी लावणार आहोत. सोबतच प्रोत्साहन भत्ता वेगळा आणि मानधन वेगळं ही जी प्रक्रिया आहे तर त्याला कुठेतरी एकत्रित करता येईल का या संदर्भामध्ये देखील मुख्य आयुक्त प्रयत्नरत असल्याची माहिती आपल्याला मंत्रालयीन स्तरावरून मिळत आहे. या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना कल्पना असेल की आम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याच्या पूर्वीसुद्धा आणि टाकल्यानंतरसुद्धा युनियनने जे आहे ते आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. अर्थातच हे आम्ही बाह्य घटक आहोत, परंतु युनियन त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून अत्यंत महत्त्वाचा लढा आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या न्याय हक्कासाठी देत आहे. त्यामुळं त्यांनीसुद्धा प्रोत्साहन भत्त्याची मागणी आणि मानधनवाढीची मागणी त्याला कन्व्हर्जन वेतनामध्ये करण्याचा आणि ग्रॅज्युएटीचा प्रश्न निकाली लागण्याचा, ज्या पद्धतीनं गुजरात राज्यामध्ये ग्रॅज्युएटीचा प्रश्न निकाली लागलेला आहे आणि त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना ते पैसे आता मिळतसुद्धा आहेत, म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्यांनी तो निकाल आपल्या बाजूने लावून घेतला आणि केंद्र शासन देखील आणि राज्य शासन देखील अत्यंत सकारात्मक पद्धतीने अंगणवाडी सेविकांना सहाय्य करायला तयार आहे. अगदी त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या ग्रॅज्युएटीच्या संदर्भामध्ये आणि मानधनाचं कन्व्हर्जन वेतन करण्याच्या संदर्भामध्ये महिला व बालकल्याण विकास विभागाचे खातं आणि सोबतच आशा सेविकांचा पगारीचा टप्पा म्हणजे केंद्राकडून येणारं जे अनुदान अनुदान आहे त्यामध्ये राज्य शासनाचं अनुदान वाढवण्याच्या दृष्टिकोनानं प्रयत्नरत असल्याची माहिती आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री आणि आरोग्य विभागाचे मुख्य सचिव म्हणजेच आख्य आयुक्त आणि त्या ठिकाणी महिला व बालकल्याण विकास विभागाचे मुख्य सचिव आणि मंत्री या दोघांच्या समन्वयातूनच ही गोष्ट साध्य होणार आहे. त्यामुळं महिला व बालकल्याण विकास विका विभागाची ज्यावेळेला आपण चर्चा करतो तर त्यावेळेला निश्चितच आशा सेविका यांनासुद्धा कन्सिडर करणं अत्यंत आवश्यक आहे. आता अनेक ठिकाणी आपल्याला दिसत आहे की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका मिळून मिसळून त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या स्वरूपाचं ते काम करत आहेत आणि काही ठिकाणी जे आहेत तर ते कामा कामामध्ये कुठेतरी क्लॅशेस होताना दिसत आहेत असं युनियनचं सुद्धा काही ठिकाणी म्हणणं आलेलं आहे. तर त्यामुळं कामांची विभागणी व्यवस्थित व्हायला पाहिजे. म्हणजे एखादं काम जर त्या ठिकाणी एखाद्या मोबदल्यासाठी अंगणवाडी सेविकांना दिलं जात असेल तर तेवढाच मोबदला आशा सेविकांना सुद्धा देण्यात यावा एका पर्टिक्युलर योजनेसाठी. आणि मग ज्यावेळेला एखादी नवीन योजना लॉन्च होते आणि मग त्याचं अनुदान असते, आता उदाहरणार्थ कृषी सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी नोंदणी करायची होती तर तीसुद्धा जबाबदारी आशा सेविका अंगणवाडी सेविकांवरती टाकण्यात आलेली होती. आता बहिणींच्या अडचणी किती आहेत, म्हणजे एकतर अंगणवाडीमध्ये जायचं किंवा मग गाव व्हिजिट करायचे असतील आशा सेविकांना, अंगणवाडी सेविकांना अंगणवाडीमध्ये जायचं असेल, मुलांना आणायचं असेल, इकडे लसीकरण करायचं असेल, विविध योजनांची माहिती जमा करायची असेल, लसीकरणाची माहिती असेल, आरोग्यासंबंधितली माहिती आशा सेविकांना जमा करायची असते आणि अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी बालकांची स्तनदा माता, गर्भवती मातांची माहिती जमा करायची असते. आता हे करत असताना कुठं शेतावरती जायचं, एका शेतावरती जाय जायचं त्या ठिकाणी जर पीक विम्याचे ते काम करतो म्हटलं किंवा ते पाहणी करतो म्हटलं तर ते एका एका शेतालाच दोन दोन तीन तीन तास लागायचे, कारण की ग्रामीण भागामध्ये काही शेती दूर असतात, काही ठिकाणी पांदन रस्ते आहेत, काही ठिकाणी पांदन स पांदन रस्तेसुद्धा नाही आहेत, अनेक अडचणी असतात. म्हणजे या ठिकाणी अंगणवाडीचे काम करायचे किंवा मग आरोग्याचे कामं करायचे की हे कामं करायचे आणि त्याच्यासाठी प्रत्येकी पाच रुपयेप्रमाणे ते पैसे मिळणार होते. तर त्यामुळं कुठंतरी अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांना कामं देताना अत्यंत कमी मानधनाचे ते कामं, अतिशय कमी प्रोत्साहन भत्ता ज्यांच्यामध्ये आहे अशी कामं का दिले जातात आणि जो प्रोत्साहन भत्ता सध्या विविध कामांसाठी देतोय त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. म्हणजे प्रत्येक कामामागे किमान पन्नास रुपयापर्यंतची वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे, तेव्हा कुठं जे इन हँड येणारी जी सॅलरी आहे, जे पैसे आमच्या अंग आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका ताईंना मिळतात ते कुठंतरी योग्य प्रमाणात होतील. अन्यथा मग इतर राज्याप्रमाणे जसं की बिहार राज्य किंवा ओरिसा राज्य आहे तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना मिळणारा जो पगार अत्यंत कमी आहे. अगदी तशा पद्धतीची परिस्थिती कुठेतरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा निर्माण होत आहे की काय. म्हणजे जे राज्य एवढं प्रगत, एवढं समोर गेलेलं राज्य आहे, अनेक बाबतीमध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे, महिला व बाल कल्याण विभागामध्ये देखील आपण जर कामगिरी पाहिली एकंदरीत आपल्या राज्याची तर ते देश पातळीवर अतिशय चांगली आहे. त्यांच्यामागे सहकार्याची भावना ही आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांची आहे. त्या ठिकाणी मदतनीस ताई आमच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात काम करतात. पंचवीस पंचवीस गावचा डेटा जमा करण्याचं काम गटप्रवर्तक करतात, तर त्यांना मिळणारा जो प्रवास भत्ता आहे तो सुद्धा प्रचंड कमी आहे. म्हणजे या ठिकाणी गावं गा या ज्या ठिकाणी आमच्या गटप्रवर्तक ताई राहतात त्या ठिकाणावर पंचवीस गावाच्या भेटी देणं, तो डेटा कलेक्ट करणं आणि मग सध्याच्या महागाईच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की एस टीमध्ये सुद्धा जरी पन्नास टक्के त्या ठिकाणी सूट असेल परंतु तरीसुद्धा अनेक गावांमध्ये एस टी जात नाही, त्या ठिकाणी खाजगी ऑटोने जावं लागतं, कधी कधी तर ऑटोचीसुद्धा व्यवस्था नसते. मग अशा वेळेस जास्त पैसे देऊन, अधिकचे पैसे देऊन, पदरचे पैसे खर्च करून त्या ठिकाणी गटप्रवर्तक ताईंना काही ठिकाणी जावं लागतं. आमच्या गडचिरोलीसारख्या ज्या आदिवासी बहुल भाग आहे तर त्या ठिकाणी ऑटोचीसुद्धा व्यवस्था राहत नाही, पैदल अनेक किलोमीटरपर्यंत जावं लागतं. मग ह्या एवढ्या अडचणी असतानासुद्धा आमच्या आशा सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई यांच्या मानधना वाढी संदर्भामध्ये ज्यावेळेस युनियन प्रस्ताव मांडते किंवा आमच्या ताई संघर्ष करत असतात त्याकडे मात्र प्रकर्षानं दुर्लक्ष केलं जातं आणि हे याही वेळेस दिसून येत आहे. कारण की निवडणुकीपूर्वी जी घोषणा केली होती की त्या ठिकाणी पगारवाढ देण्यात येईल आणि मानधनवाढ करण्यात येईल, तर त्या संदर्भामध्ये कुठेतरी पावलं उचलताना दिसत नाही आहेत. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शंभर दिवसांचा रोडमॅप तयार करायला सांगितलेला आहे. त्यामध्ये आपल्या दोन्ही खातं आणखीन त्यांनी आपला रोडमॅप जो आहे पुढच्या शंभर दिवसाचा तो दिलेला नाही आहे. आपल्याला असं कुठेतरी वाटत होतं की पहिली कॅबिनेट बैठक जी होईल त्या पहिल्या कॅबिनेट बैठकीमध्ये आपल्या पगारवाढीचा प्रस्ताव येईल, कारण की कुठलंही सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पहिला प्रस्ताव तोच असतो नवीन पगारीच्या संदर्भामध्ये, किंवा ज्या लोकप्रिय घोषणा निवडणुकीच्या पूर्वी केल्या होत्या त्याला आता इम्प्लिमेंट करण्यासाठी, त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी, त्यांना त्यांचं स्वरूप मोठ्या स्तरावरती आणण्यासाठी प्रयत्न होतील, परंतु ते कुठेतरी होताना दिसत नाही आहे. त्यामुळं निश्चितच कुठेतरी आमच्या आशा सेविकाताई असतील, अंगणवाडी सेविकाताई असतील, यांच्या मनामध्ये आता प्रश्न निर्माण व्हायला लागलेले आहेत. त्यामुळं येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जर आरोग्य विभागाचे मंत्री महोदय आणि त्याचे सचिव आणि महिला व बालकल्याण विकास विभाग त्यांचे मंत्री आणि सचिव यांची जर बैठक मुख्यमंत्री महोदयांसमोर झाली तर त्या ठिकाणी पगारवाढीचा प्रश्न असेल, वेतनाचा प्रश्न असेल, पेन्शनचा प्रश्न असेल आणि प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढीचा प्रश्न असेल आणि जे दोनशे नव्वद कोटी रुपये अंगणवाडी सेविकांसाठी आधीच पुरवणी मागणीमध्ये घेतलेले आहेत ते लाडक्या बहिणीचे पैसे एकदा कुठेतरी फॉर्मचे पैसे अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर तात तात्काळ आले पाहिजे, तेव्हाच कुठं अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सुटले जातील. आता पोषण ट्रॅकर ॲपचे आणखी तीन दिवस बाकी आहेत डेटा भरण्यासाठी, तर तो सुद्धा लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे, जेणेकरून पुढच्या महिन्या म्हणजे ह्या महिन्याचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तर तो आपल्या अंगणवाडी सेविकांना वेळेवर मिळेल. आता त्यामध्ये लाभार्थींची नोंदणी होत नाही आहे, ही मोठी अडचण त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना जात आहे. तर त्या संदर्भामध्ये कुठेतरी सकारात्मक विचार होणं आवश्यक आहे आणि प्रोत्साहन भत्ता वेळच्या वेळ मिळावा आणि एक महिना लेट त्या ठिकाणी कुठेतरी प्रोत्साहन भत्त्याचा जो रेकॉर्डचे पैसे आहेत तर ते जे मिळत असतात, बरोबर आहे की नाही, तर ते कुठेतरी मिळ मिळू नये. प्रोत्साहन भत्तासुद्धा पगारीसोबतच मिळावा, जेणेकरून तो पैसे खर्च करण्यासाठी आमच्या ताईंना वेळेवर मिळतील आणि त्यांच्या समस्या अडचणी ह्या सॉल्व्ह होतील. अशा पद्धतीनं कुठेतरी सकारात्मक पद्धतीनं शासनाने आपली बाजू समजून घेणं आवश्यक आहे, तरच आपल्या बहिणींचा प्रश्न सुटेल. अन्यथा जैसे परिस्थिती बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आपल्या इकडे म्हटलं जातं, तर ती म्हण काही या ठिकाणी खोटी ठरताना दिसत नाही आहे. ती आपल्या बाजूने सुद्धा आपल्या मुद्द्यांचा, आपल्या प्रश्नांचा उहापोह जेव्हा आपण करतो तर तो सारखाच दिसून येतो. तर सर्व आशा सेविकाताई आणि अंगणवाडी सेविकाताई यांना न्याय मिळाला पाहिजे. मदतनीस ताईंचा पगार त्या ठिकाणी वीस हजार रुपये किमान झाला पाहिजे आणि अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकाताई यांचा पगार पंचवीस हजार रुपये झाला झाला पाहिजे, अशी मागणी आपण सातत्याने करत आहोत. गटप्रवर्तक ताईंचा पगार हा सर्व प्रवास प्रवास भत्ता आणि मानधन वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्यांना किमान तीस ते पस्तीस हजार रुपये मिळाले पाहिजेत. प्रोत्साहन भत्त्यामध्ये कुठेतरी वाढ झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे. तर ती मागणी लवकरात लवकर शासन पूर्ण करेल आणि त्याच्यावरती सकारात्मकरित्या तोडगा काढेल, एवढी शासनाकडून निश्चितच अपेक्षा आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आम्ही कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवला पाहिजे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा. आजचा व्हिडिओ बनवताना जर कुठला प्रश्न राहिला असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही जे म्हणतोय ते चुकीचं आहे की बरोबर आहे हे सुद्धा आम्हाला कळवायला विसरू नका. शेवटी हे चॅनल तुमचं आहे. आपल्या पगारासंदर्भामध्ये, वाढीसंदर्भामध्ये, न्याय हक्कासंदर्भामध्ये सातत्याने मागणी करण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं होत राहील, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.